रामकृष्ण हरी मंडळी, हे बघा, हे सीताफळ आहे. हे सीताफळ आहे. या सीताफळाला वानर खात नाही. या सीताफळावर एवढं प्रेम करतं वानर, भयंकर प्रेम करतं. याचं कारण एवढंच आहे की हनुमंतराय आहेत आणि या फळाला सीतेचं नाव आहे, म्हणून हनुमंतराय या फळावर फार प्रेम करतात. अतिशय या फळाला जपतात, या फळाचे लाडकोड करतात हनुमंतराय. या फळाला नुसतं सीतेचं नाव आहे तर एवढा आदर, एवढा प्रेम, एवढा भाव, एवढी श्रद्धा हनुमंतरायाची या फळावर आहे. खंत एवढी आहे की आज आपल्या हल्लीच्या काळामध्ये ही जी नवीन पिढी आहे हे आई वडिलाला सांभाळायला तयार नाहीत. आईवडील वृद्धाश्रमामध्ये हे आपल्या आनंदानं घरी जगतायत लेकरा बाळामध्ये. 9 महिने 9 दिवस जिने आपल्याला उदरामध्ये वागवलं, रक्ताचं पाणी केलं, हाडाची काडी केली आणि आपल्याला जगवलं, पोसवलं, जगामध्ये आणलं, ही दुनिया दाखवली, तिचे तिळमात्रही उपकार नाहीत. ते वृद्धाश्रमामध्ये या नवीन पिढीने हनुमंतरायाचा संदेश घ्यायला पाहिजे. या फळाला नुसतं सीतेचं नाव आहे तर हनुमंतराय या फळाचं सेवनसुद्धा करत नाहीत, धक्का लावत नाहीत, खात नाहीत, त्रास देत नाहीत, किती लाडकोड करतायत. मग आपण आपल्या आईवडिलाचे करू नये का? आई वडील तर विठ्ठल रखुमाई आहेत, हे शास्त्र बोलतं. हनुमंतरायाचा संदेश एवढा सर्व असणाऱ्या या नवीन पिढीच्या मुलांनी मनावर घ्यावा आणि आईवडिलाची सेवा करावी, हीच एक विनंती आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.